ज्याला मिनी मंत्रालय म्हटलं जातं अशा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलंय. नुकतंच आरक्षण जाहीर झाल्यानंतर या राजकीय रणांगणात कोण कोण उतरणार याबाबत गावागावात चर्चा रंगली आहे. कट्ट्यावर, पारावर, चहाच्या टपरीवर सध्या निवडणुकांचं राजकारणच हॉट टॉपिक बनलं आहे. दसरा, दिवाळी, पाडव्याच्या निमित्ताने अनेकांनी आगामी निवडणुकीवर डोळा ठेवत मोठमोठे डिजिटल फलक लावले आहेत. आता थांबायचं नाही, कोणी काय पण सांगू दे, माघार घ्यायची नाही, आता धुरळाच पाडायचा, आपल्या हक्काचा, आपल्या कामाचा माणूस अशा अनेक टॅगलाईनच्या माध्यमातून उमेदवारांची झलक दाखवली जात आहे. फराळ वाटप, शुभेच्छा पत्रक, सोशल मीडियावर रील्स, शॉर्ट्सच्या माध्यमातून फिल्डिंग लावली गेली आहे. अनेक इच्छुकांनी आपल्या राजकीय वजनदार नेत्यांकडे संपर्क वाढवला आहे. काही मतदारसंघात बाहेरचा नको, आपलाच उमेदवार पाहिजे अशा चर्चा जोमात सुरू आहेत. काही जण उघडपणे पडले तरी चालेल पण त्याला पाडायचंच अशा भूमिकेत असल्याचं दिसत आहे. पैशांशिवाय निवडणूक लढवणं अवघड झाल्यानं आर्थिक बळ असलेलेच खेळात उतरले आहेत. निवडणुकीस अजून काही काळ असला तरी वातावरण मात्र आमदारकीच्या निवडणुकीसारखं चांगलंच तापलं आहे. जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात काही जण स्वतःहून इच्छुक आहेत तर काहींना कार्यकर्त्यांनी उठवून बसवलं आहे. अनेकांना संधी हवी आहे. नेते मंडळी मात्र आगामी विधानसभेच्या राजकारणाचं गणित ह्याच निवडणुकांमधून बांधण्याच्या तयारीत आहेत. आरक्षणाच्या फेरीत काहींचं गणित जुळलं तर काहींचं बिघडलं. परिणामी इच्छुकांची संख्या झपाट्यानं वाढली आहे. काही ठिकाणी विरोधक एकत्र येतात तर काही गट फुटून चौथा सुपा मांडण्याच्या तयारीत आहेत. एकंदरीत या रणांगणात धुरळा उडवायला सज्ज झालेले चेहरे पाहून राजकीय तापमान दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.